मत्स्यव्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या दौऱ्याचा तात्काळ इफेक्ट. मत्स्यव्यवसाय विभाग आला अलर्ट मोडवर. दौरा संपतो न संपतो तोपर्यंत पकडल्या 2 LED light मासेमारी नौका. राज्याचे मत्स्यव्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या दौऱ्यानंतर मत्स्यव्यवसाय विभाग अलर्ट मोडवर आला असून गस्तीदरम्यान 2 LED light मासेमारी करणाऱ्या नौका आढळून आल्या आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. देशाला मत्स्य उत्पादनात अग्रणी नेताना त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असावा यासाठी बेकायदेशीर मासेमारी बंद करून मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी सोमवारच्या त्यांच्या पहिल्या रत्नागिरी दौऱ्यात त्यांच्या स्टाईलने संबंधित अधिकाऱ्यांना आदेशित केले होते. LED मासेमारीवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. नामदार राणे यांच्या दौऱ्याचा इफेक्ट रत्नागिरीच्या मासेमारीवर तात्काळ दिसून आला. मंत्र्यांचा दौरा संपतो न संपतो तोच मत्स्य व्यवसाय विभाग कामाला लागला आणि सोमवारच्या रात्री 2 LED बोटींवर कारवाई करण्यात आली.